नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये माहीने आता चहाच्या त्या दु दुकानावरती येऊन नीलची भेट घेतलेली असते. तेव्हा आता माहीला त्या वेशात बघून नीलसुद्धा आता माहीला त्याच्यासोबत येण्यासाठी बोलत असतो. तर माही म्हणते, नाही अरे आपण ज्या आपल्या गाडीतून जात होतो ना, त्या गाडीने रमाला उड उडवलं आणि आता जेव्हा आपण कारमधून जात असताना त्या रमाला कसं उडवलं होतं हे आता नीलला आठवू लागते. त्यावेळेस नीलने रा माहीला सांगितलेलं असतं की हे बघ माही, तू गाडीत जाऊन बस बरं, मी सगळं काही मॅनेज करतो. आणि अक्षय कसा रमाच्या त्या आठवणीत हरवून गेलेला असतो आणि आपण कसे माहीला त्यावेळेस गाडीत जाऊन बसायला सांगितलं हे आता नीलला आठवते. आणि त्यावेळेस आता माही गाडीत जाऊन बसताच इकडे नील विचार करतो की ही माही आता माझं काही ऐकणार नाही. जर आता माहीला आपल्याला इथून घेऊन जायचं असेल ना, तर आता आपल्याला माहीला दुसरी काहीतरी वेगळी स्टोरी सांगावी लागेल असा विचार करून नील हा माहीकडे येतो. गाडीत बसलेली माही आता नीलला म्हणते की काय झालं नील? नील म्हणतो की तिथे जी आरडाओरड चालली आहे ना माही, तर ती मुलगी जिवंत आहे. तेवढ्यात आता ते सगळं नीलला आठवतं. इकडे आता रमाला सुद्धा ते आठवून रमा म्हणते की नील, त्या ठिकाणी जे काही घडलं ना, त्या रमाची बॉडी अजूनसुद्धा सापडलेली नाही आणि म्हणून त्या घरच्यांना असं वाटतंय की मीच त्यांची रमा आहे. माही म्हणते की आपल्यामुळे त्यांच्या डोक्यावरती दुःखाचा डोंगर कोसळला, म्हणून आपल्याला त्यांची मदत करायला हवी, बरोबर ना नील? तेव्हा आता नील हा माहीकडे बघू लागतो. इकडे आता आभ्या हा घराच्या बाहेर माहीला शोधत शोधत आणि बघत बघत येतो. माही आता आभ्याला कुठेच दिसत नसते. तेवढ्यात सीमा देखील बाहेर आलेली असते. आभ्या म्हणतो की मोठी आई. सीमा म्हणते काय झालं रे आभ्या, तू इकडे असा का फिरतोयस? आभ्या म्हणतो माहीला कुठे बघितलं का? सीमा म्हणते की नाही, पण कुठे गेली ती? आभ्या म्हणतो की माही आत्तासुद्धा घरामध्ये नाहीये. ते ऐकून आता सीमा डोक्याला हात लावते. सीमा म्हणते की अरे यार, ही पोरगी वेळोवेळी जाते तरी कुठे? इकडे आता नील हा माहीला समजावण्यासाठी माही समोर येतो. इकडे आता माही म्हणते की नील, मला तू खोटं का सांगितलंस रे? आणि मला तू तिच्याजवळ का नाही जाऊ दिलं? मला का सांगितलं ती जिवंत आहे म्हणून? ते सगळं ऐकताच आता नील म्हणतो की बस माही, मी तुला सगळं काही सांगतो. माही बसताच आता नील म्हणतो की त्या दिवशी मी तुला हे जे काही सांगितलं ना, ते फक्त आपल्यासाठी सांगितलं आणि आपल्या नात्यासाठी सांगितलं. माही म्हणते कसं काय? नील म्हणतो की हे बघ, त्या दिवशी आपण आपल्या नात्यासाठी खूप लांब चाललो होतो आणि जर आपण तिथे थांबलो असतो तर कदाचित पोलीस आले असते आणि आपल्याला पकडलं देखील असतं. नील म्हणतो की आणि कदाचित त्यामुळे मी तुझ्यापासून खूप दूर गेलो असतो माही, म्हणून मी तुला हे असं सांगितलं.
तेव्हा आता ते ऐकून माही म्हणते, नील तुला कळत कसं नाही रे, आपण कुणाचा तरी जीव जात असताना कसं जाऊ शकतोस आणि कसं तिला तिथे टाकून देऊ शकतोस. नील म्हणतो की माही तुला तर माहीत आहे सगळं काही आपल्या हातात नव्हतं, माझ्याकडून सुद्धा ते चुकून झालं. त्यानंतर आता नील माहीला म्हणतो की हे बघ, त्यासाठी ना माही रमा बनायची तुला असं काहीच गरज नाहीये. तेव्हा आता माही म्हणते की नील अरे तू समजून घे, आपल्यामुळे त्या फॅमिलीचा खूप मोठा लॉस झालाय, आपल्यामुळे त्यांच्या घरातील त्या रमाचा ॲक्सिडेंट झालाय आणि इनफॉर्च्युनेटली आता रमा या जगातच नाहीये, तेव्हा आपल्याला त्यांची मदत करायला नको का? तर आता नील हा पुन्हा माहीला समजावू लागतो. आणि त्याच वेळेस आता अक्षय त्याच्या कारमधून जात असताना आता समोरच असलेल्या पाठमोऱ्या रमाला बघतो. रमा आता ही नील सोबत बोलत असते आणि पाठमोऱ्या रमाचा ते वेश बघून अक्षय म्हणतो की रमा, आणि इकडे अक्षय आता डचकलेला असतो. पटकन अक्षय त्याची कार थांबवतो. इकडे आता अभ्या हा शशिकांतला घेऊन आई आजीकडे येतो. आई आजी म्हणते की काय झालं रे? अभ्या म्हणतो की आई आजी नेहमीप्रमाणे माही घरामध्ये नाहीये. तेवढ्यात आता ते ऐकून डोक्याला हात लावत आई आजी म्हणते की काय करावं या पोरीला, कुठे गेली ती? आभ्या म्हणतो की आपण अक्षयला सांगितलं की रमा आजारी आहे आणि जर आता ती अशी घरातून बाहेर गेली आणि हे जर अक्षयला कळलं तर, तेव्हा आता आई आजीला देखील खूप काळजी लागून राहिलेली असते. आणि असे बोलत असतानाच आभ्याला अक्षयचा कॉल येतो. तेव्हा आता अक्षयचा फोन आलेला बघून आभ्या म्हणतो की हे बघ आजी, आला त्याचा फोन. आजी म्हणते की अरे घे ना मग त्याचा फोन. आभ्या आता अक्षयचा फोन घेताच अक्षय म्हणतो की आभ्या अरे रमा घरी आहे का रे? तेव्हा ते ऐकून आता आभ्या डोळे बंद करतो आणि आता आभ्या डोळे बंद करताच आता आभ्याला काय बोलावे नि काय कळत नाही. तेव्हा आता अक्षय म्हणतो आभ्या मी तुला काय विचारतो, अरे रमा घरी आहे का? ततमम करत आभ्या म्हणतो की अरे रमा घरी म्हणजे ती काय घरीच असणार ना. तेवढ्यात आता अक्षय म्हणतो की आर you sure? तर आभ्या म्हणतो की हो. तर शशिकांत आभ्याला खुणावतो की रमा झोपली असे सांग. आभ्या म्हणतो की अरे झोपली ती, थोड्या वेळापूर्वीच मी तिला बघितलं होतं. अक्षय असं काय करतोयस तू? तेवढ्यात आता अक्षय म्हणतो ठीक आहे आणि अक्षय फोन ठेवतो. त्यानंतर आता अक्षय हा माहीकडे बघून मोठ्याने माहीला रमा अशी हाक मारतो. तर रमाचे लक्ष अक्षयकडे जाऊन त्या आवाजाच्या दिशेने रमा ही तिकडे बघते. तर अक्षय आता पाठीमागे असल्याचे रमाला समजून पटकन आता माही ही नीलला म्हणते की नील अरे पाठीमागून अक्षय येतो. तेव्हा नील देखील तिरप्या डोळ्यांनी अक्षयकडे बघतो. तेवढ्यात अक्षय आता कारमधून उतरत जाऊ लागतो. अक्षयला एका माणसाचा धक्का लागतो, त्याला सॉरी म्हणत अक्षय आता तिकडे येऊ लागतो. इकडे आता माही खूप घाबरलेली असते आणि तेवढ्यात आता अक्षय तिकडे येत असताना इकडे पटकन माही ही बाजूला जाऊन शेजारीच असलेल्या दोन वेण्या घातलेल्या मुलीला माहीने नील समोर बसवलेलं असतं.
तेवढ्यात अक्षय तिथे येतो आणि त्या दुसऱ्या मुलीला बघत म्हणतो की एक्सक्यूज मी, इथे आता दोन वेण्या घातलेली दुसरी एक मुलगी बोलत बसली होती, कुठे ती? तेव्हा हसतच नील म्हणतो की काय, मगापासून आम्ही दोघेच बोलतोय. तेवढ्यात आता अक्षय विचार करतो की अरे अक्षय, तुला भास झालाय, आणि पटकन सॉरी असे बोलून अक्षय तेथून निघून जाऊ लागतो. आणि अक्षय आता तेथून निघून जाताच इकडे पाठीमागून माही ही पळत पळत नीलकडे येते आणि त्या मुलीला तिचे आभार मानत म्हणते की thank you बरं का. ती मुलगी खुश होते. पटकन आता दुकानातून एक कॅडबरी चॉकलेट काढून माही त्या मुलीला देते आणि ती मुलगी निघून जाते. इकडे आता ते सगळं बघून नील उठून उभा राहत माहीला म्हणतो की माही, हे सगळं काय चाललंय ग तुझं? आणि लगेचच माही म्हणते की हे बघ नील, आता मला जावं लागेल. तर नील म्हणतो मी तुला जाऊ देणार नाही माही. माही म्हणते की क्यूट आंटी हर्ट होईल आणि अक्षयला जगावंसं नाही वाटणार मी जर नाही गेले तर, तेव्हा मला काहीही करून जायलाच हवं. नील आता माहीला समजावं लागतो. नील म्हणतो की माही, ट्राय टू अंडरस्टँड, अगं ती मुलगी गेली, ती रमा आता नाहीये, शी is dead. नील म्हणतो की पण तू माही आहेस आणि किती जरी प्रयत्न केले ना तरी तू रमा नाही होऊ शकत. तेवढ्यात आता ते ऐकून माही म्हणते की बरोबर आहे, मी माही आहे, पण काही जरी झालं तर मी रमा होऊ शकेन आणि मी रमा बनवूनच दाखवील, असे आता माहीने नीलला सांगितलेलं असतं. माही म्हणते काही जरी झालं तरी मी रमा बनवूनच दाखवीन आणि हे सगळं कुणामुळे झालंय नील? आपल्यामुळे, आपल्या एका चुकीमुळे रमाला तिचा जीव गमवावा लागला. तेव्हा काही जरी झालं ना तरीसुद्धा मी रमा ही बनवूनच दाखवेल. तेव्हा आता नीलचा सुद्धा मोठा नाविलाज झालेला असतो. इकडे आता आई आजी ही हॉलमध्ये एरझऱ्या मारत रमा येण्याची म्हणजे माही येण्याची वाट बघत असते. शशिकांत आता निवांत लॅपटॉपवर गेम खेळत असतो. आई आजी म्हणते की अग अरे शशिकांत, बघितलंय का अजूनही ही मुलगी येत नाहीये. हसतच शशिकांत म्हणतो की आई तू काही काळजी करू नकोस, येईल ती. तेवढ्यात पाठीमागून माही तिथे येते. माहीला बघताच आता आई आजी म्हणते की अगं माही, कुठे गेली होतीस तू? आणि तुला माहिती आहे का इकडे अक्षय जर आला तर त्याला काय सांगायचं? आणि आम्ही अक्षयला सांगितलं तू आजारी आहे आणि आतमध्ये आराम करतेस, पण अक्षय जर आला असता तर काय करायचं? आता आई आजीचे ते बोलणे मनपूर्वक हसतच माही ऐकत असते आणि आई आजीकडे बघत असते. ते ऐकून आता माही म्हणते की क्यूट आजी, अगं तू कशाला एवढं टेन्शन घेतीस? मी आता बाहेर गेले होते पण अक्षयने मला बघितलं का? नाही बघितले आणि आले ना मी परत, तेव्हा तू कशाला एवढी टेन्शन घेतेस? ते ऐकून आता आई आजीला शॉक बसून मोठे डोळे करत आई आजी आता माहीकडे बघते. माही म्हणते की हे बघ, मी आता खूप थकले, तेव्हा आता मी आराम करते. ग्रँडमा तू आता कूल हो आणि चिल कर, असे म्हणत बाय ग्रँडमा असे बोलत आता माही तेथून निघून जाते. तर आई आजी शशिकांतकडे बघते. तेव्हा आता शशिकांत हसू लागतो. हसतच शशिकांत म्हणतो की बघितलं का आई आजी, मी तुला सांगितलं होतं ना ती स्मार्ट मुलगी आहे. आई आजी म्हणते की स्मार्ट ही तर रमा होऊच शकत नाही.
आई आजी म्हणते की ही तर फडफड इंग्लिश बोलते, मी तुला आता खात्रीने सांगते ही आपली रमा नाहीच आहे. शशिकांत म्हणतो की अगं इंग्लिश बोलते ना ती, मग बरंच आहे ना. आपल्या रमाला तरी कुठे इंग्लिश येत होतं आणि तर ही तर एकदम स्मार्ट इंग्लिश बोलते आई. आई आजी म्हणते की अरे शशिकांत, पण तू एक लक्षात घे ना, ही माही रमा बनून आपल्या घरी आली ना, मग रमाला इंग्लिश येत होतं का? आणि ही कशी बोलते आणि कसं वागते तुला कळतंय का काही? आणि रमासारखी ही जबाबदारी हिने घ्यायला नको का? रमा कधी जबाबदारीपासून बाजूला झाली होती का? आणि आता शशिकांत म्हणतो की आई आजी तू काही काळजी करू नकोस, मला खात्री आहे की ही माही नक्कीच रमाची जागा घेईल. तेव्हा आता तेवढ्यात आता पंकज हा पुन्हा मुकादमाच्या घराचे गेट उघडून आतमध्ये येऊ लागतो. तर आता आई आजी शशिकांतला सांगत असते की शशिकांत जर असं झालं ना तर खरंच बरं होईल, आणि त्या माहीने जर रमाची जागा घेतली आणि रमासारखी जर झाली तर मग काही वा विषयच नाही. असे बोलत असतानाच पंकज आता हळूच खिडकीजवळ येतो. आई आजी म्हणते की रमाची पोकळी फक्त माही भरून काढील अशी फक्त आपण आशा व्यक्त करू शकतो शशिकांत. तेवढ्यात आता पंकज आई आजीचे ते बोलणे ऐकतो आणि म्हणतो की अच्छा, त्या मुलीचं नाव म्हणजे माही आई, तर ज्या मुलीशी अक्षयचं लग्न ते ठरू राहिले. पंकज म्हणतो की आमच्या रमाला डावलून हे मुकादम अक्षयचं लग्न त्या माहीशी करायला निघाले काय? पंकज म्हणतो की रमा आमची नाहीये याचा हे मुकादम गैरफायदा घेतात ना, बघतोच आता या मुकादमांकडे बघतो आणि त्या माहीकडे बघतो असा विचार करत पंकज आता तेथून निघून जाऊ लागतो. आणि आता इकडे तेवढ्यात माही ही तिच्या म्हणजे अक्षयच्या बेडरूममध्ये जाऊन आता माही विचार करते की मला ना आता खूप स्ट्रेस आलाय, मी एक स्टिकी उडू का? पटकन आता कपाट उघडून माही एक सिगारेट बाहेर काढते आणि म्हणते की अक्षय ऑफिसमधून येईपर्यंत आपण ना एक सिगारेट उडून घेऊया. त्याचा विचार करून पटकन आता माही सिगार बाहेर काढते आणि आता सिगार बाहेर काढताच आता माही ही लायटर काढून ती सिगार पेटावते. इकडे आता पायरीवरून अभ्या हा खाली येतो आणि खाली येतच इकडे तिकडे बघत असतो. तेव्हा आता अभ्या हा इकडे तिकडे बघत असताना इकडे बेडरूममध्ये माही ही आता सिगरेट ओढत असते आणि आता अभ्याला सिगरेटचा वास येऊ लागतो. वासाच्या दिशेने बरोबर अभ्या आता अक्षयच्या बेडरूममध्ये जातो आणि आता तो सगळा सिगरेटचा वास बघून अभ्या म्हणतो की ए माही, हे सगळं काय आहे? तेव्हा आता माई म्हणते की एक सिगरेट पिले मी आणि अक्षय ऑफिसमधून येईपर्यंत जाईल दूर निघून, तू कशाला एवढा काळजी करतोयस? तेव्हा आता डोक्याला हात लावत आब्या म्हणतो की अगं माही, तू काय करतेस आणि कशी वागतेस तुला कळतंय का? आब्या म्हणतो की हे बघ माही, अक्षयला आता संशय यायला लाव लागलाय बरं का. तेव्हा आता माही म्हणते की कसं काय, मी तर सगळी काही ॲक्टिंग अगदी परफेक्ट करते. आब्या म्हणतो की माही, तू हे असं सिगरेट वगैरे पिऊन अजून त्याचा संशय का वाढवतेस? इकडे आता आभ्या इकडे तिकडे बघतो आणि आभ्याची नजर रमा अक्षयच्या समोरच्या फोटोकडे जाते. तेव्हा आता आभ्या म्हणतो की हे बघ माही, अक्षय आणि रमा यांचं नातं या फोटोसारखं अधिक घट्ट होतं. रमा कायम अक्षयच्या मिठीत एकदम कम्फर्टेबल असायची. तेव्हा तू सुद्धा आता एक काम कर, अक्षय आला ना त्याला सुद्धा अशीच एक मिठी मार आणि म्हणजे तुमच्यातलं नातं ना थोडंसं अजून घट्ट होईल. इकडे आता आभ्या म्हणतो की अगं माही, अक्षयसोबत तू इमोशनलमध्ये बोल, त्याला मिठीत घे, प्रेमाने जवळ घे आणि त्याच्याशी आता खूप अशी एकदम इमोशनल चर्चा घे. माही म्हणते की ओके फाईन, मी जर अक्षयसोबत असं इमोशनल बोलले तर मी रमा आहे याची त्याला खात्री होईल का? आणि आता आभ्या म्हणतो की अगं असे हावभाव काय करतेस, एकदम रमा स्टाईल वापर ना, असं करीन तसं करीन, असे अंग का हलवतेस? तेवढ्यात आता इकडे जान्हवी आणि आनंद हे पायऱ्या उतरून खाली येऊ लागतात. दोघेही बोलत बोलत खाली येत असताना अचानक जान्हवी आता तिथे थांबते आणि जान्हवी तिथे थांबताच आता जान्हवीला वास आलेला असतो आणि इकडे तिकडे बघत वास घेत जान्हवी म्हणते की बेबी, काहीतरी जळाल्याचा वास येतो का रे? तेव्हा आता आनंद इकडे तिकडे बघतो आणि म्हणतो की अगं बेबी, सिगरेटचा वास. ते ऐकून आता मोठे डोळे करून जान्हवी आता आनंदकडे बघते आणि आता आनंद सिगरेट पिला की काय असे जान्हवीला वाटत असते. आणि तेवढ्यात आता विचार करत आता आनंद म्हणतो की हे बघ अगं जानू, तू असं काय करतेस, मी तर तुझ्यासोबतच होतो ना, मी कशाला सिगरेट पिईल. आणि आता आनंद विचार करतो की बाबासुद्धा घरामध्ये नाही आहेत सिगरेट प्यायला, मग आता हा सिगरेटचा वास कुठून येतो? इकडे तिकडे बघत पुन्हा जान्हवी विचार करते आणि म्हणते की अरे बेबी, हे बघ अक्षयच्या रूममधून वास येतोय. ते ऐकताच आता आनंदला धक्का बसतो. आनंद म्हणतो चल चल, आणि हा अक्षय ना आता सिगरेट प्यायला लागला की काय? इकडे आता माही ही रूममध्ये अभ्याला बोलत असते आणि समजावत असते. आणि तेवढ्यात आता हळूच दरवाजा उघडून आनंद आणि जान्हवी तिथे येतात. तर आभ्याच्या हातात सिगरेट बघून आभ्या आता माहीसोबत बोलत असतो आणि आता जान्हवीला ते बघून तर धक्काच बसतो. आणि लगेचच जान्हवी म्हणते की you Abhijit, Tu cigarette? तर आता आभ्या म्हणतो की मी नाही ही. तेवढ्यात आता जान्हवी ही माहीकडे बघते आणि म्हणते की it is injurious to your health. तेव्हा आता माही म्हणते की it's okay. माही म्हणते तुम्ही काही काळजी करू नका, मला चिल व्हायचं होतं ना म्हणून मी सिगार पिले आणि तुम्ही काहीच काळजी करू नका, अक्षय येईपर्यंत वास निघूनही जाईल. तेवढ्यात आता आनंद हा माहीकडे बघतो आणि माहीला म्हणतो की हे बघ, माझ्या भावाला ना एवढ्या हलक्यात घेऊ नकोस माही, तुला माहिती नाही तो किती हुशार आणि चलाक आहे तो. आनंद म्हणतो की कोणत्या पदार्थामध्ये काय टाकलं ना हे तो ताबडतोब ओळखतो आणि नुसत्या वासाने तो पदार्थ ओळखतो, एवढं तू लक्षात घे. आणि आता तेवढेत रमा अशी हाक मारून अक्षय आता बाहेरून तिथे आलेला असतो. आई आजी समोरच हॉलमध्ये बसलेली असते आणि तेवढ्यात हसतच आई आजी म्हणते, काय रे अक्षय? अक्षय आता आई आजीकडे बघतो आणि म्हणतो की आई आजी, अगं आज काय झालं तुला माहिती आहे का? मी मीटिंगला चाललो होतो तेवढ्यात मला रमा दिसली, म्हणजे मला भास झाला आणि ती दुसरीच मुलगी होती. तेवढ्यात मग मी मीटिंग संपून लवकर घरी आलो, रमा आहे ना घरी? तेव्हा आता आई आजी म्हणते की असं काय करतोयस, ती घरामध्येच आहे. आणि आता अक्षय पटकन रमा अशी हाक मारत हसतच रमाकडे जाऊ लागतो. तर आई आजी अक्षयला थांबू लागते, पण अक्षय आता फक्त रमाकडे लक्ष लागून पुढे जातो आणि तेवढ्यात बेडरूमचा दरवाजा उघडताच आता समोर ही रमा असते आणि सगळ्या खोलीमध्ये धूर पसरलेला असतो. तेव्हा आता खो खोकला येऊन अक्षय आता समोर बघतो तर रमा ही अगरबत्ती ओवाळून इकडे तिकडे फिरवत असते. तेवढ्यात आता हसतच खुश होऊन अक्षय म्हणतो की रमा म्हणजे तू इथे आहे तर. तेव्हा आता रमा म्हणते की मग मी कुठे असणार? अक्षय म्हणतो की बरं झालं रमा तू इथेच होती आणि मी बा गाडीमधून जात असताना ना मला असं वाटलं की रमा दुसऱ्या एका मुलाबरोबर बाहेर टपरीवर बसली होती असं मला वाटलं. ते ऐकून आता आनंद हवाक होऊन जान्हवीकडे बघतो आणि आभ्या म्हणतो की टपरीवर, आणि रागाने आभ्या आता माहीकडे बघतो. हसतच आता इकडे आनंद म्हणतो की अगं ते असं म्हणतात ना, जे आपल्या मनात असतं ना ते आपल्याला सगळीकडे दिसतं, तसंच अक्षयचं झालं जानू. हसतच आभ्या म्हणतो की अरे वा, म्हणजे अक्षयच्या मनातही रमा, अक्षयच्या जिकडे तिकडे सगळीकडे सभोवताली रमा, टपरीवरती सुद्धा रमा. तर आता अक्षयला खोकण्याचा त्रास होऊ लागतो आणि अक्षय म्हणतो बरोबर आहे आभ्या. तेवढ्यात आता अक्षय खोकतच अक्षयला त्रास होऊ लागतो आणि अक्षय हात करत म्हणतो की अगं रमा हे तू काय करतेस? तेवढ्यात आता जान्हवी म्हणते की अरे अक्षय घरात चिलट झाली होती ना म्हणून रमा अगरबत्ती ओवाळते. आणि तेवढ्यात आता अक्षय म्हणतो की इकडे बघ रमा, माझं काय झालंय, मला धुराची ॲलर्जी आहे. आणि तेवढ्यात आता आनंद म्हणतो की जानू तुला माहीत नाही का अक्षयला धुराची ॲलर्जी आहे, हे तू कसं विसरू शकतेस? जान्हवी आता डोक्याला हात लावते आणि आता ते बघून पटकन माई ही आता त्या अगरबत्त्या आभ्याच्या हातात असलेल्या चहाच्या कपामध्ये टाकते. आणि तेवढ्यात आता अक्षय ते बघून म्हणतो की अगं रमा तू काय केलंस, चहा ही वाया गेला आणि अगरबत्त्या सुद्धा वाया गेल्या. तेव्हा आता माई म्हणते की उदबत्त्या विझवणं जास्त महत्त्वाचं होतं म्हणून मी हे केलं. तेव्हा आता माई म्हणते की मी कसं विसरेन तुम्हाला धुराची ॲलर्जी आहे ते, तुम्ही घरामध्ये नव्हता ना म्हणून मी उदबत्ती पेटवून हे सगळं केलं आणि मला सुद्धा असं गुदमरल्यासारखं होत होतं म्हणून मी खिडक्या उघडल्या, पडदे बाजूला केले. आणि तेवढ्यात आता रमा म्हणते की तुम्ही हे कसं केलं, तुम्ही एवढे अचानक लवकर घरी कसं आलात? तेवढ्यात आता अक्षय म्हणतो की मी तुझ्यासाठी आलो रमा. तेव्हा रमा म्हणते तुम्ही हे का असं केलं, मला काहीच नाही सांगितलं. रमा म्हणते की तुम्ही असं कसं करू शकता? आणि पटकन आता रमा अक्षयकडे येते आणि अक्षयचा हात धरून अक्षयला बाहेर काढते आणि म्हणते मी सगळा धूर घालवते, तुम्ही अगोदर बाहेर जा बरं. पटकन अक्षयला बाहेर काढून माही आता दरवाजा बंद करते.
आणि अखेर आता आनंद आता सुटकेचा श्वास सोडतो आणि पटकन आता दरवाजा बंद करून रमा ही आता सगळ्यांसमोर येत म्हणते की कशी वाटली रमाची ॲक्टिंग. जान्हवी आता खूप खुश होते आणि प्रेमाने रमाला आपल्या मिठीत घेत म्हणते की आत्ता खरी रमा वाटते. तेवढ्यात आता समोरच एक फुलझाड झाडाची कुंडी असते आणि ती हातात घेऊन आनंद आता ती माहीला देऊ लागतो आणि म्हणतो की वा, आत्ता खरी रमा आली. तर आता आब्यासुद्धा अवाक झालेला असतो आणि आब्या म्हणतो की आत्ताशी खरी रमाची ॲक्टिंग वाटते. आणि आता त्यानंतर दुसऱ्या दिवशी अक्षय आणि रमा दोघेही मंदिरात दर्शनासाठी आलेले असतात आणि आता दर्शन घेऊन पायरीवरून खाली येऊ लागताच आता अक्षयला त्रास होऊ लागतो. तेव्हा आता माही म्हणते की काय होतंय तुम्हाला. तेवढ्यात आता अक्षय म्हणतो की मला ना थोडंसं आता असं फिरल्यासारखं वाटतंय. तेवढ्यात आता माही म्हणते की मग तुम्हाला तर हॉस्पिटलमध्ये न्यायला हवं, चला बरं तुम्ही. तर आता लगेचच रमा ही अक्षयला गाडीमध्ये बा ड्रायव्हरच्या बाजूच्या सीटवर बसवते आणि स्वतः गाडी चालू करून गेअर टाकून रमा आता कार चालू लागते आणि ते बघून आता अक्षयला मोठा धक्का बसतो आणि अक्षय माहीला म्हणतो की गाडी कधी चालवायची शिकली तू. आणि आता भरधाव वेगाने माही आता गाडी चालू लागते. ते बघून आता अक्षय म्हणतो ही रमाच आहे का दुसरी कोणीतरी. आणि आता अक्षयला माहीचा एकाच गोष्टीने संशय आलेला असतो. रमाला गाडी चालवता येत नसते आणि मा रमा ही गाडी कशी चालवती या विचाराने आता अक्षय हा माहीकडे बघू लागतो. तेव्हा आता माही ही अक्षयला आता पुन्हा कशी पटवून देणार की ती गाडी कशी चालवते ते. आणि आता इकडे खरी रामाचं सत्य समोर येऊन खरी रमा आता कशी अक्षयला मिळणार आणि माही आता पुढे काय करणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.